बारा वाजले, कधीची ताट तिच्या पुढे ठेवले, खायना झाले ती तुझी वाट बघायला लागले, ती दरवाजाकडे बघते सारखी आणि बारा वाजले म्हणतोयस तू.
तुम्ही चारायचं ना.
आम्ही चारायला आम्ही नाही ना सवय लावली ना, आमच्या हाताने नाही खात ती.
तुम्ही ट्राय करायचं.
कसं ट्राय करायचं? धरलं हाताला तर काय करायचं? असं खाते बघ की आगाव. आणि माहित आहे भूक लागले म्हणून ताट घेते तोंडात धरते आणि सांगते भूक लागले म्हणून, आणि दिलं तर खायना झाले, ताटाच्या भोवती बसले, किती उशीर झाला. ही मला ओरडते, मम्मी दे की तिला जेवायला, दे की तिला जेवायला. हा म्हणून तुला मी फोन करते, ये की बाबा, ये की बाबा, कुठं आहेस तू, ही खायना झाल्या. तिला भरवायची सवय लावून ठेवलेसा तुम्ही. आणि दुसऱ्यांचे कोणाचे हात नको आहे भरवायला, तुझाच हात पाहिजे तिला भरवायला. संपलं बघ ताट. ताट बघ त्या त्या ताटाकडे बघत्या, पण त्या ताटापर्यंत तोंड घेऊन जावंसं वाटत नव्हतं तिला.
काय ग?
आणि ते माहित आहे रोज कशी नाकानं सरकवते ना ताट, आज तसं पण नाही काय ते केलं नाही तिनं, नाकानं काय सरकवलं नाही काय नाही. वचकी लागली वचकी लागली, पाणी दे.
तेच की लागलं.
बघा मित्रांनो आमच्या घरचे डॉगी, तिला ना जेवण भरवावं लागतंय. हा कधी घरात नसला हा म्हणतोय माझ्या माघारी काय व्हायचं तिचं, मग मी म्हणून ना ह्याला घेऊन जावा तिला. हा घेऊन जायचं, जिथं पण तुम्ही जाशील ना तिथे ह्याला घेऊन जायचं. कसं खातंय आगाव. ओ संपवलं ताट एका सेकंद मध्ये खलास. हो हो खलास फिनिश.
काय बोलणार?
अरे वा.
मला वाढ.